नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला घेऊन चाललो आहोत कर्नाटकातल्या एक अप्रतिम आणि ऐतिहासिक स्थळी, ज्याचा संदर्भ थेट रामायण काळाशी जोडला जात आहे. आम्ही आहोत भगवान हनुमानाचे जन्मस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हम्पीमधल्या अंजनाद्री पर्वतावर. चला तर मग या पवित्र आणि रोमांचक पर्वताचा इतिहास आणि सुंदरता डोळ्यात साठवून घेऊया.
इथं आमची गाडी लावली आणि हे कॉटेज आहे समोर जे दिसत आहेत त्या साईड. आता आम्ही जेवायला आलेलो आहोत कोकोनट ट्री रेस्टॉरंट. आता आम्ही बटर चिकन मागवणार आहोत आणि विथ तंदुरी रोटी. आम्ही तिघच नॉनव्हेज खाणार आहे, बाकीची सगळी तिकडे व्हेज मागवणार आहे.
तू पण व्हेज मधलाच आहे. काय विराज, तू पण व्हेज मधलाच आहे. जा त्या व्हेज वाल्याचा इंटरव्ह्यू घे.
मिक्स व्हेज घेतोय, रोटी घेतोय, fried rice and masala papad. Bye.
Butter chicken. मज्जा करा, मज्जा करा. कांदा पण घ्या. आता आपण एक बाईट घेऊन बघूया कसं झालं, बघूया. गरम आहे, गरम. छान आहे, लजीज.
हा हम्पीतला स्टे आहे आमचा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आता आपला कर्नाटकामधला तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसामध्ये आता काल आम्ही बदामी पूर्ण केलं आहे आणि आता आम्ही अंजनाद्री पर्वताकडे निघालेलो आहोत. मी आणि प्रवीण, बाकीचे सगळे झोपलेले आहेत, थकलेत. त्यामुळे आत्ता आम्ही फक्त तो स्पॉट हे कव्हर करायचा प्रयत्न करू आणि बघूया अजून काय काय आपल्याला बघता येईल ते. समोर जो दिसतोय त्या अंजनाद्री पर्वत आहे आणि इथं पार्किंगची व्यवस्था आहे.
अंजनाद्री पर्वत केवळ पर्यटन स्थळ नसून तो आपल्या संस्कृतीचा एक अभिमानास्पद वारसा आहे. पौराणिक कथेनुसार हेच ते पवित्र स्थान आहे जिथे माता अंजनीच्या गर्भातून बजरंगबली श्री हनुमान यांचा जन्म झाला होता.
एक मसाला डोसा, एक उत्तप्पा. काय ते?
डोसा आणि उत्तप्पाची टेस्ट जवळपास सेम आहे, पण खूप टेस्टी आहे. चटणी तर लय भारी, सांबार थोडं ठीकठाक आहे, पण तरी पण टेस्ट चांगली आहे. बाकी ज्या ठिकाणी खाल्लं आहे मी त्याच्यापेक्षा खूप चांगलं.
रामायण काळामध्ये ह्या संपूर्ण क्षेत्राला किष्किंधा म्हणून ओळखले जायचे. इथेच प्रभू श्रीरामाचे हनुमान आणि सुग्रीवशी पहिली भेट झाल्याची आख्यायिका आहे. या प्रवासामध्ये अनेक छोटी छोटी मंदिरे आणि गुहा पाहायला मिळतात. ही वाट पार करताना आपल्याला प्रत्यक्ष हनुमानाच्या काळातल्या प्रवासाची अनुभूती येते. हा पर्वत साधारणपणे 570 मीटर उंच आहे. वर चढायला असंख्य पायऱ्या आहेत, पण विश्वास ठेवा, ही चढाई जितकी रोमांचक आहे तितकीच थकवणारी सुद्धा आहे. या वाटेतून खाली पाहिले की तुंगभद्रा नदी आणि आजूबाजूचे दगडी माळरानाचे विहंगम दृश्य पाहायला मिळते. या ठिकाणी इतिहास, पौराणिक कथा, भक्ती आणि रोमांच यांचा संगम आहे. तुम्ही कधी कर्नाटकाच्या सहलीवर जाल तेव्हा या ठिकाणी भेट द्यायला नक्की विसरू नका.
मस्त शेडबीड केलंय.
या पर्वतावरून दिसणारे देखावे याचे शब्दात वर्णन करणे कठीण आहे. एकीकडे तुंगभद्रा नदी सर्पाकार वळण घेत वाहते, तर दुसरीकडे डोळ्यासमोर पसरलेले हे ओपन एअर म्युझियम म्हणजेच हम्पीचे दगडी रथ, मंदिरे आणि राजवाडे यांचे अवशेष आहेत.
ना हे पण असं बरोबर असं एकदम ठेवल्या जाते एकावर एक. सही आहे. आता आपण एक छोट्या कपारीतून चाललोय. अरे सही आहे.
तेल टाकलं वाटतं याच्यावर.
एकदा हात करा आमची पुण्याची मंडळी.
पुणेकर वाघोलीकर.
हे चॅनल यांचं अशोक पवार नावाचं.
अरे बापरे,
चॅनल टाकतात ते.
चॅनलवर आम्ही जिथे जिथे फिरतो ना ते सगळे त्याच्यात अपलोड करतो.
अरे वा, तुम्ही ब्लॉग बनवता का?
आता आम्ही जवळपास अर्धा रस्ता क्रॉस केलाय आणि हार्डली 15 मिनिटाचा रस्ता राहिलाय. आणि अनपेक्षित आम्हाला आमची वाघोलीची आणि पुण्याची मंडळी भेटल्या तिथे.
काय करा,
मस्त वाटलं भेटून तुम्हाला.
एकदम मस्त वाटणार. पुण्याची मंडळी म्हणजे महाराष्ट्राच्या नाही भारताच्या कानाकोपऱ्यात कुठं बी भेटणारे असं एक जे शहर आहे ते पुणे आहे.
बरोबर.
तुम्ही आहे का?
अरे
बघा, आम्ही पुण्याची आहेत.
आजी पुण्याचे निघाले.
पुण्याचे कुठले?
वा वा, जवळ.
हा, सगळे जवळचे तुम्ही.
आम्ही वाघोलीचे.
हा का?
पुणे असं एक शहर आहे, तुम्ही भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा, MH 12 ही गाडी दिसणार म्हणजे दिसणार.
अगदी बरोबर,
त्याच्यामुळं कुठंच बाहेर गेलं तरी पुण्याचे लोक भेटतात. आणि आम्हाला आमचे मित्र वाघोलीचे, आमच्या घरा शेजारी राहणारे, ते आम्हाला तिथं 5 मिनिटाच्या अंतरावर असणारे नाही भेटले, इथं 700 किलोमीटरवर भेटलेत. हे आमचं भाग्य आहे.
बरोबर.
तर सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम,
चला.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
बजरंगबली की.
जय.
तर मित्रांनो, वर येऊन पोहोचल्यावर मिळणारा आनंद काही औरच. वरती एक छोटेसे पांढरे शुभ्र मंदिर आहे, जिथे माता अंजनी आणि बाल हनुमानाची मूर्ती आहे. मुख्य गाभाऱ्यात हनुमानाचे देऊळ असून बाजूला प्रभू श्रीरामाचेही छोटेसे मंदिर आहे. सभोवतालची शांतता, वाऱ्याची सळसळ आणि संपूर्ण हम्पी क्षेत्राचे डोळ्यांनी पाहण्यासारखे देखणे रूप हा सगळाच अनुभव अविस्मरणीय आहे. आम्ही इथे पोहोचलो तेव्हा भगवान हनुमानाची मनोहारी आरती सुरू होती. मंत्रपठण आणि घंटानाद यामुळे संपूर्ण पर्वत भक्तिमय झाला होता. आरतीनंतर भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला.
झालं का दर्शन?
झालं झालं, मस्त झालं. आरती भेटली.
आरती भेटली.
हा, आता प्रसाद.
अरे वा वा वा. बजरंगबली की जय श्रीराम.
जय जय श्रीराम. प्रसाद घेतलेला आहे आता आम्ही.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
इथे एक विशेष गोष्ट म्हणजे जेव्हा आपण प्लेटमध्ये महाप्रसाद घेतो तेव्हा ती प्लेट तुम्हाला स्वतःहून धुवून परत घेतली त्या जागी ठेवावी लागते. मंदिराच्या आत व्हिडिओ काढण्यास परवानगी नसल्याने तो पवित्र क्षण आम्ही आमच्या डोळ्यातच टिपला. पण महाप्रसादाची गोडी आणि इथल्या भक्तिभाव हे कधीही विसरता येणार नाही. तर मित्रांनो, कर्नाटकातल्या या भागामधल्या अंजनाद्री पर्वताचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करत आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.